नमस्कार मंडळी, सध्या अनेक नव्या मालिकांचा प्रवास सुरू होतोय. त्यासाठी काही महिन्यापूर्वी सुरू झालेल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. नुकतीच काही महिन्यापूर्वी सुरू झालेली अबीर गुलाल ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर आता कलर्सवरील आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. कलर्स मराठीवर पिंगा गं पोरी पिंगा ही मालिका येत्या पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. ही मालिका संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित केली जाईल. त्यामुळे दुर्गा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समोर येत आहे. कलर्स मराठीवर तीन महिन्यापूर्वी दुर्गा ही मालिका सुरू झाली होती. या मालिकेमध्ये संदीप खरे यांची मुलगी रुमानी खरे आणि अभिनेता अंबर गणपुले मुख्य भूमिकेत आहेत. पण आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण नुकतंच मालिकेत दुर्गा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री रुमानी खरे हिने केलेल्या पोस्टने लक्ष वेधून घेतलं. रुमानीने तिच्या सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं की, वन लास्ट टाईम दुर्गा. या खुर्चीवर बसून दुर्गाच्या भूमिसे भूमिकेसाठी शेवटचं तयार होताना मनात सगळ्या भावना एकत्र दाटून आल्या आहेत. हा प्रवास लहान होता, पण बरंच काही शिकवून गेला. ज्यांनी दुर्गाच्या प्रवासात मदत केली त्या सगळ्यांच्या कल्पना, मेहनत यांची मी कायम ऋणी राहीन. पुन्हा भेटूया. सुख आणि सूड अशा द्वंद्वात अडकलेली, आपल्या कुटुंबासाठी सर्व काही पणाला लावून त्यांना न्याय मिळावा म्हणून लढणाऱ्या दुर्गावर आधारित ही मालिका आहे. आपल्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाचा प्रतिशोध दुर्गा कशी घेते हे मालिकेतून पाहायला मिळतं. दुर्गाच्या भूमिकेत संदीप खरे यांची मुलगी रुमानी खरे झळकली असून मालिकेचा नायक अभिषेकची भूमिका अंबर गणपुले साकारत आहे. तसेच शिल्पा नवलकर, राजेंद्र आणि वृंदा देखील महत्त्वाच्या भूमिकेत झळकले आहेत.